या टप्प्यात 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका होणार असून यातून 6859 नगरसेवक आणि 288 नगराध्यक्षांची निवड होणार आहे. 10 नव्याने स्थापन झालेल्या नगरपरिषद आणि 15 नवीन नगरपंचायतींचाही यात समावेश आहे. मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी तर मतमोजणी व निकाल 3 डिसेंबरला लागणार आहे. आयोगाने या निवडणुका 31 जानेवारीपूर्वी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. या निवडणुकांमुळे राज्यातील अनेक ठिकाणी नव्या राजकीय समीकरणांची जुळवाजुळव सुरू झाली असून सत्ताधारी आणि विरोधकांमधील संघर्षाला पुन्हा उधाण येण्याची चिन्हे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका पुन्हा एकदा लोकशाहीचा उत्सव ठरणार आहेत.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी 26 नोव्हेंबर 2025. मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025. मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 नोव्हेंबर 2025, सॉरी, 10 डिसेंबर, 10 डिसेंबर 2025. तर या अनुषंगाने नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ, पारदर्शक, निर्भय आणि कायदा व नियमाच्या चौकटीत करण्याची संपूर्ण दक्षता राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली आहे.